ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चापगाव येथे सरकारी मराठी शाळांमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीकडून शैक्षणिक साहित्याचं वाटप. चापगाव तालुका खानापूर येथील सरकारी पूर्ण प्राथमिक मराठी शाळा चापगाव येथे पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. मराठी संस्कृती व मराठी शाळा टिकण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीने पुन्हा एकदा मराठी शाळेत शिकणाऱ्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी शैक्षणिक साहित्यांचं वाटप केलं.
महाराष्ट्र एकीकरण समिती खानापूर तालुक्याचे उपाध्यक्ष व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष रमेश धबाले यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस डी एम सी अध्यक्ष मशनू चोपडे हे होते. यावेळी एस डी एम सी सदस्य अभिजित अशोक पाटील, प्रभू कदम, परसू कदम यांनी देखील उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक महेश कवळेकर यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले रमेश धबाले यांनी मराठी शाळा टिकवण्यासाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केले पाहिजेत व शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी सर्वांनी भर दिला पाहिजे असं सांगितलं. एस डी एम सी अध्यक्ष मशनू चोपडे यांनी महाराष्ट्र एकीकरण समितीचे मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप केल्याबद्दल प्रथमतः आभार मानले व त्यांच्या या कार्याला शुभेच्छाही दिल्या. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.
महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, जेणेकरून मराठी भाषा टिकवावी, मातृभाषा टिकली तरच आपली आपली संस्कृती टिकेल, ह्या अनुषंगानं हा कार्यक्रम चालू केलेला आहे. आणि जेणेकरून जर मातृभाषा टिकवायची असेल तर पटसंख्या वाढली पाहिजे, पटसंख्या वाढवायचं असेल तर मुलं शाळेमध्ये आली पाहिजे. ह्या अनुषंगानं हा साहित्य वाटपाचा कार्यक्रम महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं सुरू केलेला आहे. असंच योगदान आम्हाला सुद्धा या पालकांनी द्यावं. खास करून शिक्षकांचं शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी सूचना करतो, ज्या ज्या वेळेला मराठी भाषेवरती मराठी भाषेचं वर्चस्व टिकवायचं असेल तर मुलं शाळेमध्ये आली पाहिजेत आणि यायचं असेल तर शिक्षकांनी सुद्धा आम्हाला मोठा हातभार लावला पाहिजे. कारण आपलं सुद्धा मातृभाषेत मातृभाषेबद्दल शिक्षण झालेलं आहे, आपल्याला सुद्धा त्याबद्दल गोडी आहे. मात्र इतकंच सांगतो की प्रत्येक कुटुंबावरती जी जी मुलं L K G U K G आहेत त्या त्या प्रत्येक कुटुंबाच्या घरी आपण जावा. त्या ठिकाणी जर तुम्हाला जर प्रोत्साहन देत नसतील, तुम्हाला पाठवत देत नसतील, मी मुलं पाठवत नाही, मी कॉन्व्हेंट हायस्कूलला वगैरे पाठवून देतो असं म्हणत असतील, आम्हाला सुद्धा सूचना करा. आपण सुद्धा त्या पालकांच्या घरी जाऊन त्यांना त्यांचं मन वळवण्याचं काम आम्ही सुद्धा करू. आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून मराठी भाषा टिकवण्यासाठी हा खटाटोप चालू केलेला आहे. असाच सदुपयोग तुम्ही आम्ही घ्यावा इतकंच बोलून मला बोलून जो मान सन्मान दिला त्याबद्दल मी शतशः आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.